सर आणि मॅडम यांची बदली होत आहे. मी वेदांत दत्तात्रय जाधव. मी या शाळेमध्ये तीन वर्ष शिकलो. मी येथे येण्यापूर्वी लॉकडाऊन पडले होते. सर्व शिक्ष शिक्षण थांबले होते. त्याच काळामध्ये हिंगणे मॅडम व कापरे सर यांच्यासारखे आदरणीय गुरु मला भेटले. तेथेच माझी प्रगती होण्यासाठी मला सर आणि मॅडम यांनी मार्गदर्शन केले आणि मी एक चांगला विद्यार्थी घडलो. मला स्पर्धा परीक्षा, भाषण यांचेही मार्गदर्शन केले. अजूनही मला या शाळेची आठवण येते. आता मी मॅडम व सरांमुळे कोल्हापूर या ठिकाणी शिकत आहे. वाडीतील सर्व ग्रामस्थ आणि पालक यांचे स खूप खूप आभार, ज्यांनी सर, मॅडम आणि आम्ही विद्यार्थी यांना खूप मोलाचे सहकार्य केले. मॅडम आणि सर यांच्याविषयी बोलेल एवढे कमीच आहे. शेवटी माझ्या आवडत्या सर आणि मॅडमविषयी मी एवढंच बोलतो. आज मॅडम, ज्ञानदीप तुमची हाती, भविष्य आमच्या घडवती. संस्काराची शिदोरी देऊन जग जिंकण्याची प्रेरणा तुम्ही देता. म्हणूनच मॅडम, तुम्हीच खरे आमचे वंदनीय शिक्षक ठरवता. तुम्हीच खरे वंदनीय शिक्षक ठरवता. धन्यवाद.